माझा पराभव मला मान्य असून या पुढच्या काळात पण मी थांबणार नसून संघटना वाढीसाठी जोमानं काम करणार, मला तुमची साथ पाहिजे असं भावनिक आवाहन कुडाळ इथं झालेल्या बैठकीत बोलताना माजी आमदार वैभव नाईक यांनी केलं. आज कुडाळ येथील गुलमोहर सभागृहात अगदी गच्च भरलेल्या शिवसेना सभेत आमदार नाईक बोलत होते. यावेळी शिवसेना नेते अतुल बंगे यांनीही सांगितलं की आमदार नाईक हे रडणारे नेते नाहीत तर लढणारे नेते आहेत. त्यांच्या पराभवाची जबाबदारी आम्ही सर्वांनीच सामूहिक स्वीकारली असल्यानं आमदार नाईक यांची आम्ही सामूहिक माफी मागतो. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, अवधूत मालवणकर, श्रेया परब, नागेंद्र परब यांनी देखील आपापले विचार मांडले.
महाराष्ट्राच्या आराध्यदैवत छत्रपती शिवसेना प्रमुख आणि आपल्या सर्वांचा दैवत बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृती आज आपल्या कुडाळ तालुक्याच्या बैठकीसाठी उपस्थित शिवसेनेचे जिल्हा संजयजी पडते, श्रेयाताई परब, अमरसेन सावंत, या नगरीचे उपनगराध्यक्ष किरण शिंदे, मंदाजी शिरसाट, प्रशांत धुरे, राजन नाईक, अवधूत मालणकर, नागेंद्र परब, अतुल बंगे, संतोष शिरसाट, बबन बोवाटे, आमच्या महिला तालुका अध्यक्ष राहुल मॅडम, ललित मॅडम आणि योगेश धुरी आणि या बैठकीसाठी आलेले आपण सर्व कुडाळ तालुक्यातील शिवसैनिक. खरं तर मगाशी अमर सेठ म्हणाले की चिंतन शिबिरची बैठक आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना पराभव कशामुळे झाला हे आपल्याला निवडणुकीच्या निकालात दृष्टी समजलं आहे. त्यामुळे चिंतन ही बैठक नाही तर ही आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करण्याची बैठक आहे. पुन्हा एकदा आपल्याला नव्याने सुरुवात करायची आहे. खरं तर कालच्या निवडणुकीमध्ये आपण ज्या पद्धतीने काम केलं त्या पद्धतीने आपण विरोधकांच्या आरोपांना, विरोधकांच्या जुंडशाहीला आपण भिडला आणि त्यामुळे जरी आपल्याला थोडक्यात पराभव झाला असला तरी पराभव हा आपण लढाई करून केला आपला झालेला आहे, एवढं मात्र निश्चित या ठिकाणी आहे. खरं तर जीवनामध्ये वाटचाल करताना प्रत्येक वेळी संघर्ष हा असतोच आणि गेल्या 10-15 वर्षामध्ये माझा संघर्ष किंवा आपल्या शिवसेनेचा संघर्ष आपल्याला सर्वांना नवा आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला सुरुवात करायची आहे. खरं तर निवडणुकीच्या पहिल्या दिवशी अनेक लोक या ठिकाणी भेटले, परंतु 2 दिवस मात्र मी पण आता आपण पुढे काय करायचं या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये राहायचं की हा प्रश्न होता. परंतु असे अनेक लोक होते की जे लोकांना नेतृत्व करण्याची संधी माझ्याशिवाय कोण तो करू शकत नाही आणि त्या लोकांचं नेतृत्व मीच केलं पाहिजे. आज अनेक टेम्पोवाले असतील, रिक्षावाले असतील, एखादा मोलमजुरी करणार असेल, एखादा लाकूडतोड असेल, हे सगळे आपले कार्यकर्ते खालचे आहेत, हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं नेतृत्व करायचं कोणी? आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपलं या प्रवाहामध्ये पडलं पाहिजे. आज खरं तर मगाशी काही लोकांनी सांगितलं की आमदार म्हणून पण मी खरं तर त्या दिवशी माझा पराभव झाला, तो पराभव मी स्वीकारला. EVM ला सगळ्याच महाराष्ट्रातल्या आमदारांनी पैसे भरले, परंतु मी एकही रुपया भरला नाही की मी कुठे अपीलही केलं नाही, कारण तो पराभव आपला झाला, तो पराभव आपण स्वीकारला पाहिजे आणि त्यामुळे आपण कारण सांगता कामा नये. जो जिता वही सिकंदर या भूमिकेमधलं आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे आता झालेल्या पराभवाबद्दल आपण बोलायचं नाही, कोणाला दोष द्यायचं नाही, तर आपल्याला पुढे काम करायचं आहे. आणि पुन्हा एकदा मीच लोकांचा आमदार असेल किंवा मला आमदार म्हणा असं माझं कधी म्हणणं नव्हतं. आणि म्हणून नागेंद्र आपण सांगितल्याप्रमाणे की माझ्या पहिल्याच दिवशी मी माझ्या कणकवली ऑफिसच्या बोर्डावर आमदारचा बोर्ड काढला, माझ्या गाडीवरचा काढला. आणि त्यामुळे तुम्हाला एक कळकळी सगळ्यांना विनंती आहे की मला आता कोणी वैभव नाईक म्हणून हाक मारा, नाईक साहेब म्हणून हाक मारा, साहेब म्हणून हाक मारा, परंतु आता मी आमदार नाही, त्यामुळे मला आमदार म्हणून तुम्ही हाक मारू नका. पुन्हा आपण एका ताकदीने निवडून येऊ, तेव्हा मात्र आपण निश्चितपणे काम करू. संघर्ष जीवन येत असतात, चढ उतार येत असतात आणि आपण काय आपल्या नावावर टिळा लावून आलो नाही की हे पद मलाच आयुष्यभर मिळालं पाहिजे असं पण नसतं. आज अनेक लोक सांगतील.